नमस्कार मित्रांनो, मी शुभम पवार. मित्रांनो, एका कंपनीमधून तुम्ही आता दुसऱ्या कंपनीमध्ये जॉब करायला गेला असाल तर तुम्हाला तुमचा जुन्या कंपनीमधला पी एफ हा नवीन कंपनीमध्ये ट्रान्सफर करणं गरजेचं आहे. या व्हिडिओमध्ये नक्की पी एफ कसा ट्रान्सफर करायचा असतो, घर बसल्या फक्त पाच मिनिटांमध्ये तुम्ही ही प्रोसेस करू शकता. तर या व्हिडिओमध्ये pf transfer कसा करायचा हे आपण पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. Pf transfer करण्यासाठी तुम्हाला पी एफच्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटची लिंक खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इथं आल्यानंतर इथे ओके करायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला इंटरफेस दिसेल. तुमच्याकडे यू एन नंबर पासवर्ड असणं गरजेचं आहे. यू एन नंबर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कंपनीकडून सुद्धा घेऊ शकता आणि इथे येऊन तुम्ही फॉरवर्ड पासवर्डसुद्धा करून पासवर्ड बनवू शकता. जर तुम्हाला यू एन नंबर ऑनलाईन काढायचा असेल तर खाली ऑप्शन आहे नो your you N, त्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा यू एन नंबर इथे हरवला असेल किंवा माहीत नसेल तर तुम्ही इथे आधार कार्ड पॅन कार्डच्या माध्यमातून इथे ऑप्शन आहे नो your you N यावरती क्लिक करून काढू शकता. आणि जर तुम्हाला पासवर्ड माहीत नसेल तर फॉरवर्ड पासवर्डवरती क्लिक करून तुमचा जो काही पासवर्ड आहे तो इथे तुम्ही बनवू शकता. आता तुमच्याकडे यू एन नंबर पासवर्ड असणं गरजेचं आहे, तर आपण इथे यू एन नंबर आणि पासवर्ड टाकून लॉग इन करणार आहे. तर इथे मी कॅप्चा टाकून लॉग इन करतो. साइन इन ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस तुम्हाला दिसेल. लेफ्ट साईडला तुम्हाला व्ह्यू ऑप्शन आहे, वरती व्ह्यू ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर सर्व्हिस हिस्ट्रीमध्ये क्लिक करायचं आहे. सर्व्हिस हिस्ट्रीमध्ये तुम्ही कुठे कुठे काम केलेलं आहे हे दाखवेल. इथे माझ्या केसमध्ये मी दोन कंपनीमध्ये काम केलेलं आहे आणि आता एका कंपनीमध्ये मी काम करतोय. तर इथे तुम्हाला डेट ऑफ एक्झिट असणं गरजेचं आहे. मागे कंपनीमध्ये जे काही काम केलेलं आहे मागील कंपनीमध्ये, त्या कंपनी तुम्ही सोडली असेल तर तिथं डेट ऑफ एक्झिट असणं गरजेचं आहे. ती डेट ऑफ एक्झिट कशी टाकायची असते ऑलरेडी आपण व्हिडिओ पाहिला आहे, किंवा कंपनीला कॉन्टॅक्ट करून सुद्धा तुम्ही काम सोडलेल्याची तारीख टाकून घ्या. आता ज्या कंपनीमध्ये तुम्ही काम करताय आत्ता सध्या त्या कंपनीमध्ये आपण pf transfer करणार आहे. त्यासाठी ऑनलाईन सर्व्हिसेसवरती क्लिक करायचं आहे आणि इथे ऑप्शन आहे one member one E P F account, हा दोन नंबरचा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करायचा आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही आत्ता करंटली कोणत्या कंपनीमध्ये काम करताय इथे पाहू शकता. Details of present account into which transfer will be affected. तर इथे तुम्हाला दिसेल की तुम्ही तुमचं नाव असेल, तुमची माहिती असेल आणि कोणत्या कंपनीमध्ये तुम्ही काम करताय ते दाखवलं जाईल. आता ट्रान्सफर करण्यासाठी तुम्हाला खाली यायचं आहे. इथे स्टेप वन दिलेली आहे ज्यामध्ये तुम्हाला ट्रान्सफर करायचं आहे. आता इथे विचारलं जाईल तुम्हाला नक्की कुठे पी एफ जो आहे तो ट्रान्सफर करायचा आहे. आता ट्रान्सफर करायचा आहे तर प्रिव्हियस एम्प्लॉयर आणि प्रेझेंट एम्प्लॉयर, जे काही मागची कंपनी आहे रिक्वेस्ट तुम्हाला कुठे पाठवायची आहे, प्रिव्हियस एम्प्लॉयरकडे का प्रेझेंट आत्ता जिथे काम करताय. तर आपण आत्ता जिथे काम करतोय त्या कंपनीकडे रिक्वेस्ट पाठवणार आहे ट्रान्सफरची, तर आपण प्रेझेंट एम्प्लॉयर हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. प्रेझेंट एम्प्लॉयर ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला member I D or U A N number विचारला जाईल. आता काही जणांना जर इथे प्रेझेंट एम्प्लॉयरचा ऑप्शन येत नसेल तर कंपनीची डी एस सी जी सिग्नेचर आहे ती एक्सपायर झाली असेल तर कंपनीला सांगा की रिन्युअल करायला. रिन्युअल केल्यानंतर हा प्रेझेंट एम्प्लॉयरचा ऑप्शन ॲटोमॅटिकली चालू होईल. प्रेझेंट एम्प्लॉयर सिलेक्ट करून तुम्हाला यू एन नंबर टाकायचा आहे, मेंबर I D किंवा U N number. U N number कोपऱ्यात कॉर्नरला दिसेल तुम्हाला, तो आहे तसा टाका आणि गेट डिटेल्सवरती क्लिक करा. गेट डिटेल्सवरती क्लिक केल्यानंतर इथे इस्टॅब्लिशमेंट दिसेल, तुम्ही कुठे कुठे आत्ता काम केलेलं आहे त्या कंपनीची नावे इथे दिसतील. ज्या कंपनीचा pf transfer करायचा आहे ती कंपनी तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. तर माझ्या केसमध्ये इथे तीन कंपन्या आहेत. आता मी दोन कंपनीचा पी एफ एका कंपनीमध्ये ट्रान्सफर करणार आहे. ज्या कंपनीचा पी एफ आपण ट्रान्सफर करणार आहे तर ती कंपनी तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. तर मी दोन कंपनी इथे सिलेक्ट करणार आहे. एक पहिली सिलेक्ट केली, त्यानंतर पुन्हा इथे जाऊन दुसरी सिलेक्ट करतो. अशा मी दोन कंपन्या सिलेक्ट केल्या. या दोन कंपन्यांचा मी पी एफ जो आहे तो करंट मी जिथे काम करतोय तिथे मी ट्रान्सफर करणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला जे दाखवतंय ते त्या पद्धतीने तुम्ही इथे कंपनी सिलेक्ट करा आणि लेफ्ट साईडला इथे ऑप्शन आहे, ह्या कंपनी सिलेक्ट करायला विसरू नका. मी इथे दोन कंपन्यात काम केल्यामुळे मी दोन्ही कंपनीचा ट्रान्सफर तिसऱ्या कंपनीमध्ये करणार आहे पी एफ. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट करून आता एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही सबमिटेड टू कुठे सबमिट करताय म्हणजे ही रिक्वेस्ट कुठं जाणार आहे, प्रेझेंट एम्प्लॉयरला जाणार आहे, म्हणजे हे तुम्हाला इथे स्टेटस दिसेल. म्हणजे आपण जो काही pf transfer करणार आहे तो आत्ता जिथे आपण काम करतोय तिथे सगळा पूर्ण pf transfer होणार आहे. खाली येऊन स्टेप टू आहे ज्यामध्ये O T P will be send to Aadhaar mobile number. Aadhaar कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती ओ टी पी जाणार आहे. तर इथे कन्सेंट द्यायचं आहे, इथे जे टर्म्स अँड कंडिशन ॲक्सेप्ट आहेत तिथे क्लिक करून गेट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. गेट ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो इथे ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे टाकून सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. एकदम सोपी पद्धत आहे. सबमिट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमची जी काही रिक्वेस्ट आहे ती रिक्वेस्ट सबमिट झालेली आहे. इथे क्लिक हिअरवरती क्लिक करून ट्रॅक स्टेटसवरती क्लिक करून स्टेटस चेक करू शकता. इथे फॉर्म थर्टीन जो भरलेला आहे आपण त्याचा फॉर्मची पी डी एफ आहे, जे ट्रान्सफर करतोय आपण त्याची जी पी डी एफ आहे ती सुद्धा इथे डाउनलोड करू शकता. आता जी काही तुमची प्रेझेंट कंपनी आहे जिथे काम करताय त्या कंपनीमध्ये तुमची रिक्वेस्ट जाणार आहे आणि रिक्वेस्ट गेल्यानंतर ती कंपनी ॲक्सेप्ट करेल. कंपनी ॲक्सेप्ट केल्यानंतर जे काही E P F O office आहे त्या ऑफिसमधून ॲक्सेप्ट केले जाईल आणि त्यानंतर तुमचा जो पी एफ आहे तो एका जो प्रेझेंट कंपनी आहे त्याच्यात ट्रान्सफर होईल. याचा स्टेटससुद्धा तुम्ही पाहू शकता. स्टेटस पाहण्यासाठी वरती ऑनलाईन सर्व्हिसेस ऑप्शन आहे आणि इथे तुम्हाला यायचं आहे खाली track claim status. Track claim स्टेटसमध्ये click केल्यानंतर तुम्हाला इथे पाहू शकता ट्रान्सफर क्लेम स्टेटस दिसेल. तर अशा पद्धतीने स्टेटससुद्धा पाहू शकता. काही दिवसांनी ही रिक्वेस्ट कंपनी ॲक्सेप्ट करेल, कंपनीला ॲक्सेप्ट करायला सांगा जी प्रेझेंट कंपनी असेल, आणि त्यानंतर पी एफ ऑफिसमधून ॲक्सेप्ट केली जाईल आणि सगळा पी एफ तुमचा ट्रान्सफर होईल. अशा पद्धतीने तुम्ही ट्रान्सफर करू शकता. हा व्हिडिओ आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.